देख रहे हैं आर टी आई इन्वेस्टिगेशन न्यूज एटीन एवढ राक्षसी बहुमत मिळाल्यानंतर सुद्धा काही जणांना शेतात पूजा अर्चना करायला जाऊन का लागते राजभवनावरची जागा पाहिजे आम्ही तर गेलो होतो आमचं तर काय आम्ही पंचवीस तीस वर्ष एकमेकांच्या विरोधातच लढलेली माणसं होतो पण जेव्हा आमची महाविकास आघाडी झाली तेव्हा पहिला प्रथम तेव्हा तर काय राष्ट्रपती राजवट लावली होती आज कोणी दावा केलेला नाही विधानसभेची मुदत संपून गेलेली आहे तरी राष्ट्रपती राजवट का झाली गेलेली नाही या सगळ्या प्रश्नाचं उत्तर कोणाकडेच नाही आणि एवढं बहुमत मिळाल्यानंतर सुद्धा राजभवनावरती जायच्याऐवजी लोक शेतात का जातात अमावस्याचा अजूनही दावा का केला जात नाही हा महत्वाचा प्रश्न मग यांची थोड्यामध्ये या मानसिकता कळते की यांना सरकार एक यायचं असं तरी वाटलं नव्हतं त्याच्यामुळे मुख्यमंत्री कोण होणार मंत्रिमंडळात कोण येणार याची काहीच तयारी नव्हती आणि ती नव्हती म्हणून आता जसं जागा वाटपामध्ये वेळ लागतोय तसं या सगळ्या वाटपामध्ये वेळ लागतो जे शेतात राहतात त्यांना शेत कळतं जे महालात राहतात त्यांना शेत काय करणार आहे त्यामुळे जो मातीशी जुडला आहे तोच नेता होऊ शकतो हे सिद्ध आहे आदित्य ठाकरे म्हणतात अशा एकनाथ शिंदे आदित्य ठाकरे सोन्याच्या चमचा घेऊन जन्माला आलेला माणूस आहे त्याला काय माहिती आहे आंदोलनं वगैरे आंदोलनं करून आम्ही मोठं आहे त्यांना नाहीतर शिवसेना ही मोठी करण्यामध्ये जे लोक होते आज ते कुठे आहेत दिवाकरराव ते कुठे आहेत विचारा त्यांना लीलाधर ढाके कुठे आहेत त्यांना विचारा वामनराव महाडिकांचं नाव कधी घेतलं जातं का विचारा अहो हे सगळे विसरले आहेत त्या म मा, त्या महालामध्ये मा आमच्यासारख्याची सुद्धा एक वीट आहे त्या विटांना विसरले भी म्हणून संजय राऊतसारखं एक दगड घेऊन आले त्या दगडाने पूर्ण सत्यानाश करून टाकला त्यांच्या महालाचा खूप संताप संजय हो पाच सीट पाडणार जळगाव जळगावमध्ये जिल्ह्यामध्ये येऊन दोन दोन दिवस इथे बसलं ते साध वाचू शकला नाही एक माणूस त्यामुळे आता तरी ओळखावं राऊतांनी आणि राऊतांना उद्धव ठाकरेंनी ओळखावं नाहीतर अजून जे वीस आहे ना त्याच्यातले दहा आमच्याकडे यायच्या तयारीत आहे उद्धव ठाकरे म्हणताय बहुमत मिळूनही बघा ना आगे आगी होताय का देखी एक म्हणताय बहुमत मिळून आमोशा किती पवित्र असते तुम्हाला माहित नाही आहे आमोशाच्या दिवशी वाहनं घेतात लोक दिवाळी सुद्धा आमोशाला येते हा तदेव लग्नम सुदिनम तदेव ब्राह्मण म्हणतो जो दिवस असतो तो सुदिन असतो त्यामुळे त्यांना आमोशा कळणार नाही त्या चोर चोरी करणारा सुद्धा अमोशाला चोरी तीन राईट टू इन्फॉर्मेशन